नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कैलासवासी अनिल भैय्या यांनी कायम दहशतीच्या विरोधात संघर्ष करत या शहराला संरक्षण देण्याचं काम केलं. स्वर्गीय अनिल भैय्या यांच्यामुळे नगर शहरातील सामान्य जनतेची पिळवणूक करणाऱ्या, दहशत करणाऱ्या घटकांवरती मोठा वचक होता. तोच वचक निर्माण करण्याचं काम आज त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवत महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. अनिल भैय्या आपल्यात नसल्याची एक पोरकेपणाची भावना सर्वांच्या मनामध्ये आहे. अनिल भैय्या शरीरानं जरी आपल्यात नसले तरी त्यांचे विचार जिवंत राहण्याची गरज आहे. म्हणूनच शहरातील शिवसेना उबाठा यांच्या विचारांवर काम करत असून कायम या विचारांची जपणूक करण्यासाठी कटिबद्ध राहील, असं प्रतिपादन उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी केलंय. शिवसेनेचे उपनेते कैलासवासी अनिल भैय्या राठोड यांच्या स्मृतिदिनानिमित्त शिवालय ऑफिसमध्ये त्यांनी भैयांना आदरांजली वाहिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी गिरीश जाधव, सुरेश तिवारी, युवा नेते विक्रम राठोड, योगीराज गाडे आदी जण उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.
स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे आज चौ चौथे स्मृतिस्मरण या ठिकाणी आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की या नगर शहरामध्ये पंचवीस वर्ष आमदार म्हणून अनिल भैया या ठिकाणी कार्यरत होते आणि भैया हे कुटुंबाचे नव्हते तर पूर्ण नगर शहराचे भैया होते आणि एक हिंदुत्ववादी विचारसरणी भैयांच्या ठाई ठाई नासा नासामध्ये त्या ठिकाणी भरलेली होती. आणि भैयांच्या जाण्यामुळं निश्चितच शिवसेनेला फार मोठा आघात झालेला आहे. त्यांच्या परिवाराला तर झालाच, परंतु शिवसैनिकांना आणि नगर शहराला सुद्धा आघात त्या ठिकाणी झालेला आहे. आणि भैयाची उणीव प्रत्येक वेळेस, प्रत्येक कार्यक्रमात, कोणताही कार्यक्रम असेल तर भैयाची उणीव त्या ठिकाणी होते. अतिशय एक वेगळी छाप या शहरावर भैयांनी त्या ठिकाणी पाडलेली होती आणि एक असं नेतृत्व न सांगता आपल्या गेल्यामुळे एक हळहळ त्या ठिकाणी आहे. आणि आज कुठेही जरी गेलं तरी भैयांचं नाव त्या ठिकाणी लोक घेतल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून अशा या थोर नेत्याला मी शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी आदरांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.